नमस्कार, मी गणेश शिंदे. आपण पाहता G MARATHI NEWS, बातमी म्हणजे पारदर्शकता. आपण जर पाहिलं असेल तर बार्शीमध्ये आहोत आणि पाठीमागे आपल्याला यशवंतराव चव्हाण सभागृह या ठिकाणी दिसत आहे आणि आपल्याला काही स्टॉल देखील लावलेले दिसत आहेत. तर हे स्टॉल कोणी लावलेत, काय विषय आहे हे सांगण्यासाठी या ठिकाणी आहोत. तर हे स्टॉल आहेत उमेद, जे पंचायत समितीच्या अंडर जे उमेद काम करतात त्यांचे स्टॉल आहेत. आपल्या समोर पाहिलं असेल तर सर्वप्रथम या ठिकाणी गणपतीचा स्टॉल लावले आहेत. आपण जर पाहिलं असेल तर असे अगदी छान छान मूर्ती आहेत गणपतीच्या, आपण प्रेक्षकांना दाखवूया. अगदी छान आणि चांगल्या मूर्ती आहेत. आणि उमेदचं खासियत काय आहे किंवा उमेदचंच प्रोडक्ट का घ्यायचं या संदर्भात आपल्या बरोबर कदम साहेब आहेत. तर काय सांगता येईल, उमेदचंच प्रोडक्ट का घ्यायला पाहिजे बार्शीकरांनी?
नमस्कार सर्वांना, मी नीलकंठ कदम, तालुका व्यवस्थापक, महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान उमेद याच्या मार्फत आपण खेडेगावामधील सर्व ग्रामीण भागामधील महिला एकत्रित करून आपण समूहामध्ये जोडलेले आहेत. त्या समूहामधून प्रत्येक महिलामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे किंवा कौशल्य आहेत. म्हणजे जसे की कुणी फराळाचे पदार्थ बनवतं, कुणी हस्तकला वस्तू बनवतं किंवा कुणी अशा गणपती मूर्ती किंवा वेगवेगळ्या शोच्या वस्तू बनवल्या जातात. आमचं म्हणणं एवढंच आहे की शासनाचा पण उद्देश आहे की खेडेगावातील महिलांना, समूहात ज्या महिला आहेत त्या गरीब महिलांना एक उमेदचं मार्केट मिळवून देण्यासाठी आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये पहिल्या सुरुवातीला 10 मॉल होणार आहेत. 10 मॉलमध्ये आपल्या सोलापूरचा एक मॉल आपल्या सीओ साहेबांनी, सीओ साहेब आणि प्रकल्प संचालक यांनी पुढाकाराने सोलापूरमध्ये ही ग्रामविकास मंत्र्यांमार्फत मंजूर करून घेतलेला आहे. आपल्या जिल्ह्याचे जिल्हा अभियान व्यवस्थापक सचिन चौरे सर, आपल्या तालुक्याचे बार्शी तालुके तालुका अभियान व्यवस्थापक गणेश पाटील सर, तसं आम्ही सर्व स्टाफ महिलांना प्रेरित करून वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशिक्षण देण्यासाठी आग्रही असतो. त्यातून महिलांनी बनवलेला जो काही पदार्थ आहेत किंवा निर्मित केलेल्या वस्तू आहेत त्या अतिशय छान आणि घरात बनवलेल्या असतात. त्यामुळं त्याच्यामध्ये एक आपल्या शहरीकरणामधलं जे काय आहे काही गोष्टी म्हणजे खाद्यपदार्थामध्ये किंवा वेगवेगळ्या म्हणजे केमिकल्स वगैरे काही नसतात, आपले घरगुती पद्धतीचे पदार्थ असल्यामुळे आणि घरात बनवलेल्या वस्तू असल्यामुळे त्या वस्तू आकर्षक आणि दिसायला आणि एक सर्वांचा म्हणजे खरेदी करणाऱ्या लोकांचा एक गरीब कुटुंबाला हातभार लागेल असं आमचं म्हणजे म्हणणं आहे. त्यामुळे आम्ही म्हणतोय की सर्व महिलांच्या वस्तू आपण खरेदी कराव्यात.
पाहिलं असेल की उमेद हे प्रतिष्ठान महिलांच्या, ज्या महिला गरजू आहेत आणि गरीब आहेत आणि जे खेडेगावचे आहेत त्यांचा एक बचत गट तयार केला जातो आणि त्या बचत गटाच्या अंडर ज्या महिलांना काही सुप्त गुण असतात त्याप्रमाणे त्यांनी ते परत पदार्थ बनवायचे आणि जे शासनाचं जे धोरण आहे पर्यावरण पूरक, हा त्याच्यामध्ये मेनली उद्देश टाकलेला असतो आणि त्या पर्यावरण पूरक मध्ये सगळ्या गोष्टी बनवल्या जातात. आपण जर पाहिलं असेल तर गणपती आहेत या ठिकाणी, आपण पाहिलं असेल किती किती छान छान गणपती आहेत.
दरवर्षी पण गणपती तुम्ही बनवता आणि यावर्षी पण गणपती बनवलेत. दरवर्षी मध्ये आणि ह्या वर्षीमध्ये काय फरक आहे? रेट मध्ये फरक केलाय का किंवा बरं कसे बनवले गेलेत?
एक रेटमध्ये फरक आहे की
बरं, किती किती फरक वाढला काय?
गेल्या वर्षी 300चा 500ला चाललाय आता. 500 रुपये, 200 रुपयाने भाव वाढला.
बरं, ह्याचं कारण काय, म्हणजे रेट वाढण्याचं कारण काय मेनली?
कलरचा भाव वाढलं, मातीचा भाव वाढला.
तुम्ही पर्यावरण पूरक म्हणून गणपती विकताय, बरोबर का? तर ह्याच्यामध्ये काय काय वापरलं जातं मेनली?
POP माती असते, कलर दिलेला असतो त्याला.
पाहिलं असेल की रेट थोडासा वाढला आहे, कारण मार्केट थोडंसं वाढणार साहजिक आहे, दरवर्षी कुठेतरी वाढ होतच असते, त्याप्रमाणे सांगितलेलं आहे. आणि पर्यावरण पूरक आहेत गणपती, त्याच्यामुळे घ्यायला काय हरकत नाही. आपण जर पाहिलं असेल तर आणखी या ठिकाणी दुसरे स्टॉल आहेत, या ठिकाणी रांगोळी आहेत. ताईंनी चांगल्या पद्धतीने सगळ्या कलरच्या रांगोळी देखील या ठिकाणी बनवल्या आहेत, तसेच मूर्ती देखील आहेत. ताई, काय सांगता येईल, दरवर्षीप्रमाणे रेट आहेत का काय वाढलेत?
नाही सर, दरवर्षीप्रमाणेच आहेत.
काय बचत गटाचं नाव सांगा, कुठून आलेत, काय आले सांगा थोडं प्रेक्षकांना.
माझ्या गटाचे नाव कान्होपात्रा महिला स्वयंसहायता गट आहे. मी जामगाव मधून आलेले आहे. तर मी यावर्षी गृहउद्योग म्हणून रांगोळीचा स्टॉल लावलेला आहे आणि माझ्याकडे ह्या मूर्ती पण आहेत. त्याला म्हणजे पर्यावरण पूरक आहेत, ह्या वॉटरप्रूफ आहे, त्याला काहीच होत नाही पाण्याने ते. आणि मला माझ्या महिला खूप साथ देतात या उमेद परिवारातल्या. फक्त आपण हे 50 रुपयाला मूर्ती दिली आणि हे पॉकेट फक्त 10-10 रुपयाला आहेत महिलांसाठी.
पाहिलं असेल की ही विठ्ठलाची मूर्ती आहे, अगदी छान आहे, वॉटरप्रूफ आहे. याचा रेट 50 रुपये आहे आणि हे 10,000 रुपयाला मिळत आहे. गरजू महिलांनी चांगल्याच पद्धतीने बनवलेलं आहे, त्याप्रमाणे हे आपण घ्यायला काय हरकत नाही असं देखील म्हणता येईल. या ठिकाणी जर पाहिलं असेल तर या ठिकाणी ज्या शोभेच्या वस्तू आहेत, ज्या गणपतीला लागतात, ह्या देखील या ठिकाणी बनवलेल्या आहेत. ताई, काय काय बनवलंय तुम्ही?
हे मी शेंगाचे लाडू आणि बालुशाही बनवली, नॉन केक बनवले.
तुमचं आहे का हे?
हा.
तुमच्या बचत गटाचं नाव सांगा.
जिजामाता स्वयंसहायता महिला बचत गट, ज्योतिबाची वाडी.
आपण पाहिलं असेल की या ठिकाणी जे खाण्याचे पदार्थ आहेत एक दोन आणि ज्या शोभेच्या वस्तू आहेत ह्या या ठिकाणी बनवलेल्या आहेत आणि त्या या ठिकाणी विकत आहेत. स्वस्त आहेत आणि चांगले आहेत, हे घ्यायला काय हरकत नाही. आपल्या बरोबर आणखी शोभेच्या वस्तू काही विकणाऱ्या महिला आहेत आणि ज्या लागणार आहेत आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये, या देखील या ठिकाणी मिळतात. आपण जर पाहिलं असेल तर लक्ष्मीसाठी चकली असेल किंवा या ठिकाणी बरेच आयटम बनवलेले आहेत. तुमच्या महिला बचत गटाचं नाव सांगा आणि कुठून आले सांगा.
राहणार सुरडी येथून आलेला आहो आणि धनलक्ष्मी गटाला बँक ऑफ इंडिया पानगाव येथून आम्हाला बँक लोन झालेलं आहे. त्या बँक लोन मधून आम्ही हे कापसाच्या वातीचं मशीन खरेदी केलेली आहे आणि चकलीचं आणलेलं आहे प्रोडक्ट.
बरं, तुमच्या चकली किंवा ह्या वाती घेण्याचं कारण काय सांगा कस्टमरला, की जेणेकरून तुमच्याच का घ्यायच्या? मार्केटमध्ये बरेच लोक विकतात हे आणि आपण जर पाहिलं असेल तर लक्ष्मी निमित्त बरेच लोक विकतात, पण तुमच्याकडूनच का घ्यायचं?
हे प्रोडक्ट आहे ते भेसळयुक्त आहेत. आम्ही केमिकल वगैरे वापरलेलं नाही आणि भाजणीच्या पिठामधून चकली वगैरे केलेली आहे आम्ही. हा, फ्रेश आहे, घरगुती आहे.
आपण जर पाहिलं असेल तर यांच्याकडे जो बनवलेला जो आहे सगळा चकलीचा जो आहे तो फ्रेश आहे आणि केमिकल युक्त आहे आणि त्याच्यामुळे घ्यायला काय हरकत नाही आणि कमी रेटमध्ये देखील ह्या विकतात. हे देखील या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल तर बरेच या ठिकाणी सौंदर्य प्रसाधन देखील आहेत आणि ह्या महिला बचत गटाने हे तयार केलेलं आहे. आणि आपण जर पाहिलं असेल तर लोकेशन या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सभागृह आहे आणि यशवंतराव चव्हाण सभागृहाच्या समोर अगदी समोर या ठिकाणी 3-4 स्टॉल आहेत आणि महिला बचत गट गरजू असतात, त्यांचं घेतल्याच्या नंतर कुठंतरी गरीबाला देखील हातभार लागेल असं देखील म्हणलं तर काय वावगं ठरणार नाही. ताई, काय सांगताल आणखी तुम्ही कोणते कोणते पदार्थ विकले, कसं बनवलं, काय त्रास होतो का?
नमस्कार, मी कल्याणी नवनाथ वाघमारे, नवी दिशा महिला प्रभाग संघ मालवंडी. माझं गाव आहे मानेगाव. मी मानेगावातून आलेले आहे. मी पहिल्याच वर्षी स्टॉल टाकलेला आहे. माझा हा स्टॉल आहे लक्ष्म्यांची ज्वेलरी. मी काय घरी बनवलेलं नाही, पण असं आणून विकलेलं आहे स्टेशनरी. मग ह्या 3 दिवसात आमचा 3 दिवस झाला स्टॉल चालू आहे. माझा भरपूर नफा पण झालेला आहे. आणि ही ज्वेलरी आणि सौंदर्य प्रसाधने हे महिला ज्या दिवशी लक्ष्मी झाल्या दुसऱ्या दिवशी ज्या गौरी पाहायला जातात त्या दिवशी ज्या स्वतः मेकअप करून जातात त्याच्यासाठी हे सौंदर्य प्रसाधने आहे. आणि मला अशी इच्छा आहे की सगळ्यांनी आणखीन स्टॉलला भेट द्यावी आणि आमचं शोभा वाढवावी.
आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी बऱ्याच शोभेच्या वस्तू आहेत. त्या म्हणल्यासारखं की त्यांनी पर्यावरण पूरक बनवलेल्या आहेत आणि काही गोष्टी त्यांनी विकत देखील आणलेल्या आहेत, परंतु त्यांचं म्हणणं आहे त्या देखील वस्तू आम्ही बार्शीकरांसाठी अगदी कमी रेटमध्ये या ठिकाणी विकत आहे. तर ज्या गरजू आहेत ज्यांनी बार्शीकरांनी या ठिकाणी यावं आणि गर्दी करावी आणि जास्तीत जास्त या ठिकाणी येऊन यांचा स्टॉलमधील वस्तू घ्याव्यात अशी त्यांची इच्छा आहे. कॅमेरावर मी Ganesh Shinde, Zee Marathi news, Barshi.
आणि परत 9009. आता बघा येते का? OTP काय चालू?
उठलो शेवड्या. माझा 8 तारखेला उपवास आहे बरं का आता. सकाळी खाऊन आलो पण आता उपवास आहे.